त्या बंगल्यात काय लपलंय, बंगल्यात कोण भेटायचं, बंगल्यातून कोण सूत्र हलवत होते आणि बंगल्यामध्ये जे काही हत्येची प्रकरणं घडवण्याचा प्रयत्न झाला, जे काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी ठरल्या त्या फक्त आणि फक्त वाल्मीक कराडच्या माध्यमातून घडवल्या गेल्या का, याचा तपास पोलीस करत आहे. सगळं पुढे आलं पाहिजे, तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही. कारण ही इतकी वाईट आणि नराधम वृत्तीची माणसं आहेत, यांना माणुसकी नाही, तर हे फक्त शत्रूला जीव घेऊन संपवतात. अशी जर यांची वृत्ती असेल, कायद्याने यांना कठोर शासन झालं पाहिजे. बीडमध्ये सर्वसामान्य लोकांवर दहशत निर्माण करून, सर्वसामान्य माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त करून, वेळ प्रसंगी त्या लोकांचे जीव घेऊन जो माणूस डॉन झाला, आका झाला आणि ज्याच्या पाठीवर एका मंत्र्याचा हात होता म्हणून तो कुणालाही जिवंत मारत होता, कुणाचंही अपहरण करत होता, कुणाचाही जीव घेत होता, कुणालाही उद्ध्वस्त करून टाकत होता, त्या व्यक्तीचं नाव आहे वाल्मीक कराड. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये ज्या व्यक्तीचं नाव आलं, ज्या व्यक्तीची टोळी आली आणि ज्या टोळीच्या माध्यमातून गँग निर्माण करून ज्यांनी खंडणी मागितली, अपहरण केलं, हत्या केली, साधी हत्या नाही झाली, निर्घृण पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला संपूर्णच टाकायचं आणि वरून दात काढून त्या ठिकाणी हसायचं, इतकं सगळं वाईट गोष्टी ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आल्या त्यावेळेस महाराष्ट्र सुद्धा संतोष देशमुखांच्या त्या हत्येमुळे हळहळला, उभा महाराष्ट्र संतापला. पण त्याच वाल्मीक कराडने किती लोकांचा जीव घेतला. आज एसआयटीच्या माध्यमातून अजून एक परळी शहरातल्या बीड जिल्ह्यातल्याच एका खुनाची चौकशी सुरू आहे. संतोष देशमुख तरी यांच्या जातीचा नव्हता, परंतु यांच्या जातीचाच माणूस महादेव मुंडे ज्यांची हत्या झाली, परळी शहरामध्ये राहणारा एक तरुण म्हणून स्वतःचा उदरनिर्वाह, उपजीविका, व्यवसाय आणि कुटुंब या सगळ्यांची जुळवाजुळवी करता करता आयुष्याचा तो गाडा आई वडिलांसोबत जो माणूस सांभाळत होता, दिवसा ढवळ्या त्या माणसाची सुद्धा हत्या केली गेली. आता असं प्रकरण समोर येत आहे की या महादेव मुंडेंच्या हत्येच्या प्रकरणात सुद्धा वाल्मीक कराडचंच त्या ठिकाणी नाव येत आहे. प्रत्यक्ष यांच्याच लोकांकडून मारलं गेलं. विष्णू चाटे असेल किंवा त्याची सगळी सहकारी मंडळी असेल, या प्रकरणात सुद्धा जी माणसं यांच्या सोबत आहेत तीच माणसं एका मोठ्या व्यक्तीच्या एका बंगल्यावर त्या ठिकाणी भेटायची, बसायची आणि तिथूनच यांची सूत्र हलायची. आणि नुसतं सूत्र नाही हलली तर माणसाची हत्या झाली. त्या व्यक्तीचं नाव आहे महादेव मुंडे. ज्ञानेश्वरी मुंडे त्यांच्या पत्नी गेली दोन वर्ष झालं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, गृह विभाग असेल, अर्थात राज्य सरकार वारंवार भेटीगाठी घेऊन, मागणी करून, आंदोलन करून, संघर्ष करून या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करत होत्या, परंतु कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी साधी दखल घेतली नाही. का? वाल्मीक कराड नावाचं वादळ धनंजय मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रस्थ त्या ठिकाणी विस्तारलेलं होतं, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जरी धनंजय मुंडे असतील तरी सगळी सूत्र इकडं वाल्मीक कराडकडे होती. पंकजाताई मुंडे एका दसरा मेळाव्याच्या कार्यक्रमात म्हणत होत्या की धनंजय मुंडेंकडे असणारं पालकमंत्री पद हे वाल्मीक कराडकडे भाड्यानं दिलेलं आहे. इतकी त्या पदाची गरिमा, सगळे अधिकारांची वाल्मीक कराडकडे होणारी उडबस आणि एकंदरीत बीड जिल्ह्यावर असणारी यांची दहशत, स्वतःच्या जातीची माणसं सोडली नाही, परजातीची माणसं सोडली नाही, माणसं म्हणजे पुरुष मंडळी सोडली नाही, स्त्रियांना यांनी सोडलं नाही. काही काही प्रकरणं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बाहेर सुद्धा आली, ती नंतर दाबली सुद्धा गेली. कित्येक बीड जिल्ह्यामध्ये दबक्या आवाजात चर्चा होते. काही लोक तर अशी गायब झालेली आहेत, एका I S अधिकाऱ्याचं सुद्धा नाव येतं, किंवा काही सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रात काम करणारी किंवा गोरगरीब सर्वसामान्य माणसं त्या वाळूच्या ढिगाऱ्याच्या आसपास सुद्धा कुठंतरी सापडतील. इतकी यांची दहशत, खड्ड्यांमध्ये माणसं आहेत का माणसात खड्डे आहेत, अशी यांनी दहशत निर्माण केलेली होती. म्हणून आज वाल्मीक कराडचे जेवढे नातेवाईक आहेत, वाल्मीक कराडची जेवढी कुटुंबातली आणि इतर मंडळी आहे, त्या सगळ्यांची चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. कारण यांची वैयक्तिक दहशत नाही, सामूहिक दहशत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ही सगळी मंडळी मकोका अंतर्गत जरी त्या गुन्ह्यामध्ये अटक असली, हत्या आहे, संघटित गुन्हेगारी आहे, खंडणी आहे, असंख्य बे म्हणजे नॉन बेलेबल त्यांच्यावर सगळे गुन्हे दाखल असताना खर तर कठोर शिक्षा झाल्याशिवाय हा माणूस बाहेर पडला नाही पाहिजे. परंतु आता पोलीस तपास ज्या पद्धतीनं होतोय, ज्या पद्धतीनं माजी मंत्र्यांनी आता हात काढून घेतले, राहिला तो वाल्या, आता वाल्या आणि त्याची गँग हीच आतमध्ये आहे, अशी कुजबूज बीड जिल्ह्यातल्या लोकांच्या शब्दातून येते. वाल्या म्हणजेच वाल्मीक कराड.
आणि कादंबरी मुंडेंच्या पाठपुराव्यामुळं आणि त्याला मिळालेली मनोज जरांगे पाटलांची जबरदस्त साथ, कारण मनोज जरांगे पाटलांनी जर कादंबरी मुंडेंच्या अर्थात ज्ञानेश्वरी मुंडेंच्या आंदोलनाला जर जाहीर पाठिंबा दिला नसता, त्यांच्या सोबत त्या ठिकाणी जर त्यांनी पुढाकार घेतला नसता, तर महादेव मुंडेंचं हत्येचं गूढ तसंच लपून राहिलेलं असतं. आज ते हळूहळू का असेना पोलीस तपासाअंती बाहेर पडतंय आणि त्याच्यातून ज्या काही आता माहिती पुढे येते त्याचा सुद्धा मास्टर माइंड जर वाल्मिक कराडच असेल तर मग आजपर्यंत जेवढी लोक बीड जिल्ह्यातली, परळीतली गायब झाली, हत्या झाल्या, त्या सगळ्यांची जर सामूहिक चौकशी करायची म्हटलं तर फार मोठी एक खुनाची मालिका महाराष्ट्रासमोर येऊ शकते. एवढं मोठं यांचं कांड आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, महादेव मुंडेला पहिलं मारलं, पण परळीत दहशत निर्माण करायची होती, मग त्यांनी एका खुल्या जागेवर मारून टाकलं आणि नंतर तिथून मारलेली ती बॉडी तहसील कार्यालयासमोर नेऊन टाकली. का? दहशत. दहशतीसाठी जर माणसं मारली जात असतील तर यांची दहशत कायदाच मोडू शकतो. वाल्मिक कराड किंवा त्यांचे आका सर्वे सर्वा धनंजय मुंडे यांची बीड जिल्ह्यावर हुकूमत होतीच, राजकीय प्रस्थ होतच, सगळे अधिकारी स्वतःच्या मर्जीतले, महसूलचे अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंटचे असतील, तलाट्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत यांच्याच मर्जीतले, मग सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जलसंपदा विभाग असेल, अर्थात पाटबंधारे विभाग असेल, कुठलाही डिपार्टमेंट, कुठलाही माणूस जिथं कृषीपर्यंत यांच्याच माध्यमातून यांना मलिदा मिळाला पाहिजे आणि त्याच माध्यमातून फक्त पैसा वसुली झाली पाहिजे, अशी जी दहशत होती कदाचित ती मोडून काढण्याचं काम या वेगळ्या वेगळ्या प्रकरणामधून महाराष्ट्रासमोर प्रकरण आल्यानंतर दहशत मोडून काढली गेली. त्या बंगल्यात काय लपलंय, बंगल्यात कोण भेटायचं, बंगल्यातून कोण सूत्र हलवत होते आणि बंगल्यामध्ये जे काही हत्येची प्रकरणं घडवण्याचा प्रयत्न झाला, जे काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी ठरल्या त्या फक्त आणि फक्त वाल्मिक कराडच्या माध्यमातून घडवल्या गेल्या का, याचा तपास पोलीस करत आहे. सगळं पुढे आलं पाहिजे, तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही. कारण ही इतकी वाईट आणि नराधम वृत्तीची माणसं आहेत, यांना माणुसकी नाही, तर हे फक्त शत्रूला जीव घेऊन संपवतात, अशी जर यांची वृत्ती असेल, कायद्याने यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि त्यासाठी पुराव्यासह हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. बंगल्यात काय दडलंय हे हळूहळू आपण याचा क्रमशः त्या ठिकाणी पाठपुरावा करत राहू. पण गुन्हेगारांना सोडलं गेलं पाहिजे का, पाठीशी घातलं पाहिजे का, कठोर शासन झालं पाहिजे, हे तुम्हीच सांगू शकता.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.